नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा आणि इतरही काही स्पर्धा परीक्षा या परीक्षेच्या दृष्टिकोनातून गणित विषयातील भूमिती या घटकातील आपण वर्तुळ या उपघटकातील आपण आजचा हा 6वा व्हिडिओचा भाग पाहत आहोत आणि या आजच्या भागामध्ये आपण काही प्रश्नांचा सराव या ठिकाणी करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे स्क्रीनवर असणारा आपण प्रश्न या ठिकाणी आधी पाहूया. तर प्रश्न असा आहे की 17 सेंटीमीटर परिघ असलेल्या लोखंडी पाईपभोवती 13 फेऱ्या दोरा गुंडाळला तर एकूण किती सेंटीमीटर लांबीचा दोरा लागेल? आणि इथे पर्याय देण्यात आलेले आहेत 221 मीटर, 221 सेंटीमीटर, 170 सेंटीमीटर, 178 सेंटीमीटर. तर खूप सोपं उदाहरण आहे, 17 सेंटीमीटर परिघ असलेला लोखंडी पाईप. आता मित्रांनो, आपण एक आकृती या ठिकाणी वर्तुळाची अशी काढूया. एक साधारणतः हा अशा प्रकारचा एक आकृती आहे वर्तुळाची. तर या वर्तुळाचा जो परिघ आहे, हा संपूर्ण जो परिघ आहे, जसं आपण चौरस आणि आयताची किंवा इतरही बहुभुजाकृतींची परिमिती काढत असतो, तर याप्रमाणे वर्तुळाची परिमिती म्हणता येणार नाही, त्याला परिघ म्हटलं जातं. हे संपूर्ण याचं माप तर ते आहे 17 सेंटीमीटर. 17 सेंटीमीटरचा हा परिघ आहे, बरोबर. म्हणजे एक पूर्ण फेरी जी आहे ही 17, म्हणजे या पॉईंटपासून पूर्ण इकडून असं इथपर्यंत येईपर्यंत जे माप आहे ते 17 सेंटीमीटर आहे. ठीक आहे. तर अशा एका फेरीचं माप किती आहे, म्हणजे जो परिघ आहे तो 17 सेंटीमीटरचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर हा जो लोखंडी पाईप आहे 17 सेंटीमीटर परिघ असणारा, तर याच्या भोवती म्हणजे या पाईपच्या भोवती 13 फेऱ्यां दोरा बांधायचा आहे किंवा गुंडाळायचा आहे. म्हणजे असं 13 वेळा काय करायचं आपल्याला, दोरा गुंडाळायचा. तर या पाईपला 13 फेऱ्या दोरा गुंडाळण्यानंतर एकूण जो लागणारा दोरा आहे त्याचं माप आपल्याला काढायचं आहे आणि सोपं आहे. तर आपल्याला परिघ गुणिले एकूण फेऱ्या, चुटकीसरशी निघणारं सुटणारं हे गणित आहे. तर 17 गुणिले 13. आता कच्च्या कामामध्ये आपण 17 गुणिले 13 हे जर केलं तर 13 साते 91, आजच्याला 9, 13 एके 13, 13 आणि 9 किती आलं 22. म्हणजे या प्रश्नाचं जे उत्तर आले ते 221. आता मित्रांनो याचं जे एकक आहे ते बघा, आपल्याला सेंटीमीटरमध्ये परिघाचं माप दिलं आहे, त्यामुळे साहजिकच आहे जो लागणारा दोरा आहे तो देखील आपल्याला सेंटीमीटरमध्येच लागणार आहे. त्यामुळं किंवा कदाचित आपल्याला इथे सेंटीमीटरमध्ये दिलं असेल आणि पर्यायामध्ये उत्तराची रचना ही मीटरमध्ये, मिलीमीटरमध्ये, जी इतर जी 7 परिमाणं आहेत त्या कोणत्याही जर परिमाणामध्ये केलं तर आपल्याला त्याचं रूपांतर त्यामध्ये करावं लागणार आहे. आणि याचं आपण मापन या घटकामध्ये ते शिकलेलो आहोत रूपांतर कसं करायचं, ठीक आहे. तर इथे सध्या तरी गरज नाही आहे, त्यामुळं एक 221 सेंटीमीटर हे जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक मित्रांनो 2 हे आहे. 221 मीटर पण दिलेलं आहे, परंतु आपण घाई गडबडीमध्ये हे लिहू शकतो, परंतु इथे आपण परिघाचं माप सेंटीमीटर आहे, त्यामुळे साहजिकच आहे जे आलेलं उत्तर आहे त्याचं देखील आपल्याला एकक तेच घ्यावं लागणार आहे. त्यामुळे 221 या ठिकाणी पर्याय आहे, 221 सेंटीमीटर पर्याय क्रमांक 2 दुसऱ्या क्रमांकाचं वर्तुळ आहे ते आपल्याला काय करायचं आहे, काळजीपूर्वक रंगवायचं आहे. यानंतर आपण याच्यासारखाच आणखी एक पुढचा प्रश्न पाहूया. यानंतर मित्रांनो पुढचा प्रश्न बघा, मे 2021च्या परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे की 88 मीटर परिघ असलेल्या वर्तुळाकृती बागेला स्वरा रोज 5 फेऱ्या मारते, तर एका आठवड्यात ती किती किलोमीटर चालते? बघा आता या प्रश्नामध्ये बघा काय केलेलं आहे, जसं मागे मी म्हटलं त्याप्रमाणे माप जे दिलेलं आहे आपल्याला प्रश्नामध्ये ते मीटरमध्ये दिलेलं आहे आणि उत्तर जे आपल्याला काढावयाचं आहे त्याचं जे एकक आहे ते किलोमीटरमध्ये आहे. तर सोपा प्रश्न आहे, काय घाई गडबड आणि घाबरून जायचं काही कारण नाही आहे. तर आपण काय करायचं आहे, 88 मीटर परिघ असलेल्या वर्तुळाकृती बागेला स्वरा रोज 5 फेऱ्या मारते, रोज अशी एका आठवड्यामध्ये. म्हणजे इथे आपल्याला कॅल्क्युलेशन बघा किती करावे लागणार आहे. पहिल्यांदा आपल्याला रोज 5 म्हणजे आपल्याला एका दिवसाच्या ज्या 5 फेऱ्या आहेत त्याचं माप काढावं लागेल आणि असं एका आठवड्याचं म्हणजेच आपल्याला 7 दिवसांचं काढावं लागणार आहे माप. तर आता बघा एका दिवसाचं म्हटल्यानंतर आता काय आपण मागच्या ह्याच्यात पाहिलं त्यामध्ये कसं की परिघ गुणिले फेऱ्यांची संख्या.
फेऱ्यांची संख्या. ठीक आहे. आता ते परीघ आपला किती आहे? 88 मीटर गुणिले फेऱ्या आहेत 5. ओके, कच्च्या कामामध्ये इकडं करा. 88 गुणिले 5, पंचाटे 40, हातच्याला 4, पंचाटे 40, 40 आणि 4 44, 440 काय मीटर. हे काय झालेलं आहे? एका दिवसात ज्या 5 फेऱ्या मारते त्या 5 फेऱ्यांचं अंतर दिलेलं आहे. आता आपल्याला आठवड्याचं काढायचं आहे, त्यामुळे आठवड्याचं कसं काढणार? आठवड्याच्या फेऱ्या म्हणजे आता बघा, रोजच्या फेऱ्या, रोजच्या फेऱ्यांचे माप गुणिले दिवस. सोपं आहे. रोजच्या फेऱ्यांचं माप किती आलं? 440 गुणिले 7. करा इकडे 440 गुणिले 7, 7 0 0 7 चौक 28, हातच्याला 2, 7 चौक 28, 28 आणि 2 30, 3080 मीटर. हे काय झालेलं आहे? 7 दिवसांच्या फेऱ्यांचं माप आलेलं आहे. तर 3080 मीटरचं आपल्याला आता काय करावं लागणार आहे? कशामध्ये रूपांतर करावं लागणार आहे? किलोमीटरमध्ये, कारण उत्तराची अपेक्षा किलोमध्ये केलेली आहे. तर आपलं ते मापनमध्ये आपण ते चार्ट पाहिला त्याप्रमाणे आपल्याला जाऊया आपण काय milli centi deci milligram deca hecto kilo, कारण आपल्याला आता काय करायचं आहे? मीटरमधून किलोमीटरमध्ये जायचं आहे, त्यामुळे आपण काय सगळा चार्ट लिहायची गरज नाही. आता मीटर किती आलेलं आहे एकूण? 3080, बरोबर. हे समजून घ्या परत आणखी एकदा लक्षात आलं नसेल तर. मग आपण काय करतो, इकडे जाताना एक शून्य असेल तर एक एक शून्य कमी करत जातो किंवा मग दशांश चिन्ह देत जातोय. त्यामुळे इथे येणार 308, हेक्टोमध्ये येणार 30.
8 आणि किलोमध्ये येणार 3.08. म्हणजेच याचं जे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो आलेलं आहे ते 3.08 किलोमीटर इतकं आलेलं आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 3.08 हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. पुन्हा समजून घ्या काय केलं आपण या गणितामध्ये. तर एकूण जो परिघ, आता हेच गणित आपल्याला परिमिती म्हणजे चौरस आणि आयत याच्यामध्ये सुद्धा विचारलं जाऊ शकतं आणि आपण मागच्या त्या व्हिडिओच्या भागामध्ये आपण ते पाहिलेलं आहे, परिमिती आणि चौरसाच्या याच्यामध्ये, आयताच्या याच्यामध्ये. तर इथे पहा बरं, आपण तर काय करायचं, परिघाला एकूण फेऱ्यांच्या संख्येने काय करायचं आहे, गुणायचं आहे. एकूण फेऱ्या होत्या 5, परिघ होता 88, 440 त्याचं उत्तर आलं. त्यानंतर आता आपल्याला आठवड्याच्या एकूण फेऱ्या काढायच्या होत्या. त्याच्यामध्ये आपण काय केलं, रोजच्या फेऱ्यांचे माप गुणिले एकूण दिवस. आता 440 गुणिले 7. आणखी पुढे जाऊन मित्रांनो असंही विचारलं जाऊ शकेल की एखादा महिना दिली, जून महिन्यात तो किती चालतो, असंही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. त्यामुळं काही घाबरून जायचं कारण नाही, फक्त काय करायचं आपण व्यवस्थित हे करायचं आहे. आता इथे परत बघा आणखी 3080 मीटर हे उत्तर आपलं आलं. आपण पर्याय क्रमांक 1 रंगवायला जाल, परंतु हे इथं उत्तर चुकणार आहे आपलं. समजून घ्या नीट काय यातलं, कारण आपल्याला दिलेलं माप जे आहे ते मीटर या परिमाणात आहे, एककामध्ये आहे आणि त्यामुळे येणाऱ्या उत्तराची जी अपेक्षा आहे ती किलोमीटरमध्ये केलेली आहे. म्हणून आपल्याला याचं माप आपल्याला काय करायचं आहे, किलोमीटरमध्ये त्याचं रूपांतर करायचं आहे. त्यामुळं आपण मापनमध्ये देखील हे शिकलेलो आहोत की रूपांतर कशा पद्धतीने करायचं आहे, त्या पद्धतीने हे अशा प्रकारे रूपांतर आपण केलेलं आहे. आणि हे अशा प्रकारचं हे उत्तर आपण त्या पोहोचलेलो आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला म्हणजे आणखी जर काय समजून घ्यायचं तर पुन्हा पहा, काही अडचण नाही, आपण समजून घ्या. अशा प्रकारची काही उदाहरणं आपण स्वतः तयार करा आणि ती देखील वहीमध्ये सोडवा, जेणेकरून हा भाग आपला एकदम पक्का होऊन जाईल. ठीक आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सहभागी झालात आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात, तो भाग समजून घेतलात, त्याबद्दल आपला धन्यवाद देतो. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन बटनावर प्रेस करायला विसरू नका. आणि या सर्व व्हिडिओंची ज्या रोज आपल्याला व्हिडिओ मिळत आहेत त्या व्हिडिओंची यूट्यूब लिंक ही आहे ती पाचवीच्या विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.